Friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला जेवणामध्ये काय काय आहे ते सांगणार आहे. काल मी ब्लॉग केला नव्हता, तर आज सकाळी रात्रीचं थोडं बटाट्याचं आमटी उरलं होतं आणि मटकीची उसळ केली आहे. आणि ही आमटी पाहू शकता, वांग्याची आमटी, मिक्स भाजी आमटी आहे. आणि हा भात आणि दूध तापवलेलं आहे. आणि Sundayचं सकाळी भाकरी असतं, नाहीतर इतर वेळी भाकरी आणि चपाती दोन्ही सकाळच्या टायमिंगला आणि संध्याकाळी फक्त भाकरी करतो. तर पाहू शकता इथे भाकरी केलेलं आहे. आणि.